भाजपची पुण्यात पश्चिम महाराष्ट्र विभागाची आढावा बैठक. प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण बैठकीला उपस्थित. सोलापूर, सातारा, सांगली, कोल्हापूर, पुणे विभागातील कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थितीत. पुण्यात कर्वेनगर डीपी रोडवरील शुभारंभ लॉन्स येथे बैठक. संपूर्ण देशात संघटन पर्व सुरू आहे, त्यामुळे संघटन बाबत बैठक आहे. प्रत्यक्ष चर्चा सुरू. संघटन बैठक आहे, त्यामुळे राजकीय यात काही नाही.
सर, आज बैठक बोलवली पश्चिम विभागाची, काय नेमकी बैठक आहे आणि कशासाठी बोलवली?
खरं तर आपणाला सर्वांना माहीत आहे की संपूर्ण देशभरामध्ये, महाराष्ट्रामध्ये नाही देशामध्ये संघटन पर्व सुरू आहे. संघटन पर्वाचा अंतिम टप्पा हा आता सुरू झालेला आहे. त्यामुळे आमच्याकडच्या असणाऱ्या सगळ्या मंडलांच्या रचना, त्यांचे पदाधिकारी नेमणुका आणि त्यानंतर जिल्हास्तरीय नेमणुका हा सर्वच्या सर्व पिरियड टाइम बाउंड पिरियडमध्ये करावे अशा सूचना या सर्व पदाधिकाऱ्यांना देणं अपेक्षित आहे. त्यामध्ये काय अडचणी आहेत, कोणाशी काय बोललं पाहिजे हे प्रत्यक्षात त्यांच्याशी चर्चा करणं हेही अपेक्षित आहे.